नमस्कार. आज आपल्या शेतकऱ्याच्या हितानं पाऊस न आल्यामुळं आज आम्ही पंधरा ऑगस्टच्या दिवशी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त आज आम्ही ओवा हा पेरणार आहे. आमच्या इथं मूर्तिजापूर तालुक्यामध्ये अतिशय कमी प्रमाणात सुरुवातीला जून आणि जुलै महिन्यात पाऊस कमी झाल्यामुळं आम्हाला हा ओव्याचा म्हणजे हिंदीत अजवान या पिकाचा पर्याय निवडावा लागला. त्यामुळं आज पंधरा ऑगस्टच्या दिवशी आम्ही ओवा हा पेरणार आहे. तरी आपल्याला हे प्रात्यक्षिक म्हणून शेतकऱ्याच्या पुढच्या दृष्टीने असं जर शेतकऱ्यावर जर प्रसंग जर आला तर त्या प्रसंगाला शेतकऱ्यांनी कसं तोंड द्यायचं या उद्देशानं हा अजवान ओव्याचं पेरणं आम्ही आज करत आहे. आणि संपूर्ण प्रक्रिया ही कशी कर.